Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वर्गीय अनिलभैय्या राठोडांशी गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवणार, किरण काळे. फेसबुकवर नेटकऱ्यांमध्ये रंगले सोशल मीडिया वॉर. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून स्वर्गीय अनिलभैय्या राठोडांशी गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवणार अशी पोस्ट केली आहे. जवळपास हजार लोकांनी ही पोस्ट गुरुवार सकाळपर्यंत लाईक केली असून या पोस्टवरून आता नेटकऱ्यांमध्ये सोशल मीडियावर चांगलेच वॉर रंगू लागले आहेत. कालच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या जाहीर झालेल्या यादीमध्ये नगर दक्षिणेतून सुजय विखे पाटील यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यानंतर काळे यांनी ही पोस्ट केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेशाच्या चर्चांना उधाण आल्याचे पाहावयास मिळत आहे. महाविकास आघाडीचे लंके उमेदवार झाल्यास विखे विरुद्ध लंके असा सामना रंगणार अशा चर्चा झडू लागल्या आहेत. त्यापूर्वीच काळे यांनी सूचक पोस्ट करत मागील लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेला अनिल राठोड यांच्या विरोधात सुजय विखे यांनी केलेल्या कामांचा वचपा काढण्यासाठी काँग्रेस नगर शहरात सज्ज झाल्याचा संदेश दिला आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचे समर्थक आमनेसामने येत काळे यांच्या फेसबुक वॉरवरून एकमेकांना विरोध करताना पाहायला मिळतंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.